मेहुण्यानी केलेली तक्रार मागे घेण्यासाठी राजवाडा चौकात व्यापाऱ्यास काठीने मारहाण केली आहे. या प्रकरणी संदीप घनशेट्टी शेटे, वय वर्ष चाळीस, राहणार विद्यानगर, गली नंबर तीन, वारणाली रोड, विश्रामबाग, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार प्रदीप गौरीहट शेटे, वय वर्ष बेचाळीस, सातगोंडा अण्णासाहेब पाटील नगर, कोल्हापूर रोड, सांगली, प्रमोद सावळगे, पूर्ण नाव माहीत नाही, आणि दोन अनोळखी इसम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तीन एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी प्रदीप शेटे यांनी फिर्यादी हे त्यांच्या राजवाडा चौक येथील दुकानात काम करीत असताना त्यांच्यावर फिर्यादीच्या मेहुण्यानी केलेली तक्रार मागे घे असे म्हणून फिर्यादीच्या उजव्या आणि डाव्या हातावर काठीने मारहाण केली. उजव्या हातास गंभीर दुखापत करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या पत्नीस आणि फिर्यादीस शिवीगाळ दमदाटी केली म्हणून फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला आहे.